देवाला हो कणा पाय मोख्याला
देवाला
ए दिनगी व दिली माझ्या देवाला हो देवाला हो शक्ती बाबा प्रमाणवा. ए भक्ती व केली बघा देवाला वा, आभारी हाय मी तुम्हाला वा. हे मंजुरी मग हित लोक किवा लोक किवा जाण्या बघा सुतारवा.
मंजुरी बघा लोकायले लोकायले
ए जाण्याव मग हित सुतारवा वडार आल गवंडी किवा. ए मामा की चुमरान घेत बाबा बाबा
घेतलवा घेतलवा सुंबरानु
मांडारवा.
हरे हरे महादेव महादेव माझ्या शंकर. बघा
बरं बरं.
सावकाराच्या वाड्याला
ते सावकार पाटील कनापा पाटील पाटील नको नको नको.
हा पट कशा पण आहे पाटील का टाकूया.
वडार गवंडी जाण्या सुतारू गवंडी पात्रूट.
माती सगळे मिळून चालले ती निघून.
चला बाबा लवकर तर वाड्याला.
चला चला चला.
आपल्याला कोण म्हणतात कनाप्पा पाटील, बारागावची जहागीर मिळली,
आता काय साधा कणापा झालाय होय.
कोणत्या गोष्टीचं कमी नाही.
हे अजिबात काय कमी नाही.
राम राम
राम राम रे.
दंडाम रे.
लांबून बोल.
अरे राम ना बोल.
आमच्या भाषेत दंडा म्हणते ते.
आम्ही वडरे
रे रे कशाला म्हणतो मग?
नाही त्याला कळत नाही, इंग्लिश बोलतोय मागे सर.
बर, मागे करतो.
नाही तर टाकावं लागत तुला एखादं.
हा.
तू कोण?
वडर.
माती वडर.
हा तेवढं येतंय मला बोलायला,
माती वडर.
हो.
माती ऑर्डर तेवढं. तू कोण?
मग मी पात्रूट गंडी घडायची दगड सर
होय, तू कोण रे?
मी होय, मी गौंडी पात्रूड आहे.
हा गौंडी पात्रूट. तू कोण?
सुतार.
सुतार पाटील.
आमचा जोडे आहे, जोडे.
मंजुरी लोक आपल्याला तिन्ही तळाची माळी बांधायची.
अहो सात तळाची बांध आमच्या पगारीची बोंब आहे काय? सात तळाची बांधसाल.
अरे बाबा फुकट बांधायची नाही तुला.
अहो होय, पण आमचं पगार पाहिजे काय?
महाली जर बांधली तर अर्ध राज्य अर्ध दिरबे बक्षीस देईल तुम्हाला.
कारण
हा?
अरे अर्ध म्हणजे काय तुझ्या लक्षात आलं का? कापसाची गादीवर अर्धी.
कापसाची गाडी नाही आल्या.
मग
अर्ध राज्य म्हणजे जेवढं काय धन संपदा आहे, शेरड मेंढर पैस अडक सोनं नाणं त्यातलं अर्ध.
बैल वासरा.
सोनं पाहिजे बा, माझी पिवळी दिसेल.
हा त्याला म्हणते ते अर्ध रुपये.
हम्म होय मग येतो इथं म्हणून
आणि जी काय मान मानतो खाय त्यातलं सुद्धा आपल्याला अर्ध भेटणार आहे.
पाटील.
आणि लवकरात लवकर काढा की मापचारी कोण्याचा.
आणि चला की गावा तुमचा वाडा कुठे येतो?
अरे चारी बाबा कोण्याचा वर मापाला कधी काढायला.
कोण्याचा हा माप देवा
चारी बागा कोण्याचं बापलाली करायला,
ओ चारी बाबा कोण्याचा वर मापाला कधी काढायला.
चारी बागा कोण्याचं बापलाली करायला.
तुकाराया दादाना व काही केलंय नवाला.
तुकाराया दादानं होतं केलं नावाला.
माती बाबा वरराना व पाय ह्याना खांदीला.
आठ बारा वरदान हो पाया चांदीला,
पाय ह्याना खांदीला वर थरा ह्याना धराला.
पाया चांदीला हो थराने चांदीला.
सुथराया दादाना काही फाडण्या फाडल्या.
सोदराया दादानं पाळण्या पाळीला,
ए फाडण्या फाडल्या वर जोडण्या जोडल्या. जोडण्या जोडल्या काही रागू चिमण्या काढल्या.
गोळण्याय गोळण्या पाळण्या चालल्या,
या रागू चिमण्या काढिल्या आगडी ह्या नवडील्या.
लागू करून काढिल्या अग्निजाम काढिल्या.
अरे देवाच्या हे सत्वाना कर्णा पाय पाटीला.
देवाच्या तत्वाने वखाना भोपाटील.
ऐका मरल्या बाजूला नामा सुमन घेतला.
हरला हे देवा भोळा माझ्या शंकरा.
तो मापायचा आणि हिशोब सांगायचा
हम्म
आता कसा मेळ लागायचा माडीचा.
कसा म्हणजे हा
हा माप
गुन्ह्यावर आहे मग.
तुम्ही काढा की, काढा की आता चालू केलं की मी,
एक दोन
आता पाच सहा झाले अजून दोन म्हण तेव्हा मेळ
चालू केलंय.
किती झाली का?
बसायचा.
चार झाल्या.
हा चारी कोणाचा माप निघाला.
बर बर
करा सुरुवात वाढला खांदा नाही माती जर कमी पडली आवडत
बर आणि माती तर राहिली तिकडं नाही नाही
ती का खाली कुठं हाण नको दांडे हाण.
संपून रे रे याल थोडी.
एकड बा हा उई
होय
उई
होय. अरे माती काय केल्या शिला कशी पडतोय?
माती काढले कुठं शिल्लक आहे?
नाही रे.
मरतो काय ते वडाच्या मागे जाऊन?
ही
वडर मोठं झाड आहे.
उई.
ही पाया खांदायचा झाला आणि काय?
झालं का?
गवंडी झाला बसला होता थराला.
आणि आपला बी थर आलेला आहे आणि काम चालू आहे बर का.
किती गावण्याचं जलद काम बघितलं का दाजीबा?
अहो, बोलायचं काम नाही, मोठा इंजिनियर ठीक आहे ह्याच्यामुळं.
होय.
बटन दाबले की आता काय टेक्निकल निघालंय.
हा.
मग बटन दाबलं आता तर अठ्ठेचाळीस तासात तीस मजली बिल्डिंग होती. आणि ह्याचा बी हातावर फिरवला.
ऐका ऐका दादा हानू बंधू माझ्या बाबानो, ऐका ऐका दादा बंधू माझ्या बाबानो, अरे लक्ष द्यावा बाबीला बहीण भावाच्या नावाला. ऐका ऐका दादा बहीण भावाच्या नावाला, प्रेमताई नावाच्या नावाच्या वा, प्रेमताई नावाच्या नावाच्या वा.